shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. 99% श्रीमंत लोक जे असतात तर ती पौर्णिमेला हे उपाय करतात आणि याच उपायांमुळे श्रीमंत लोकांकडे श्रीमंती पैसा हा आलेला असतो, पण ते याबद्दल कधीच कोणाला सांगत नाही. तर पहा, तुम्ही बघितलं असेल की काही लोक खूप श्रीमंत असतात, त्यांच्याकडे खूप पैसा, गाडी, बंगला सर्व काही असते. ते सुद्धा कष्ट करतात आणि आपण सुद्धा कष्ट करत असतो, परंतु त्यांच्याकडेच जास्त पैसा किंवा तेच जास्त श्रीमंत का होतात आणि आपणच का नेहमी गरीब राहतो? तर असं असतं की जे श्रीमंत लोक असतात ना, ते इतर वेळेस कुठलेही देव किंवा इतर वेळेस कधी कुठलेही उपाय करत नाही, परंतु पौर्णिमा आणि अमावस्या असेल त्या दिवशी ते खास करून उपाय करत असतात आणि ते कुणाला त्याबद्दल कधीच सांगत नाही. ते जे हे उपाय करतात ना, ते गुपित उपाय करत असतात. आणि आपले स्वामी सांगतात की तुम्ही जी स्वामींची सेवा करतात किंवा जे उपाय करतात ते तुम्ही गुप्त ठेवत चला, म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटल्यानंतर ना ते उपाय तुम्ही शेअर करत चला. तुम्ही आज उपाय केला आणि लगेच सांगितलं की मी आज हा उपाय केला, मी आज हे केलं, मी आज ते केलं, हे कधीच सांगायचं नसतं. जेव्हा तुम्ही एखादी इच्छापूर्तीसाठी किंवा इतर कुठल्या कारणासाठी एखादा उपाय करतात किंवा सेवा करतात तेव्हा ती गुपित ठेवायची असते. तोपर्यंत ती ठेवायची असते जोपर्यंत त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. एकदा फळ प्राप्त झालं की तुम्ही तो उपाय इतर व्यक्तीला तुम्ही सांगू शकता, जेणेकरून त्याचा फायदा समोरच्या व्यक्तीला सुद्धा होईल. तर अशा पद्धतीचे हे जे उपाय असतात ना, हे श्रीमंत लोक करत असतात आणि यामुळेच ते खूप श्रीमंत झालेले असतात. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच उपाय सांगणार आहेत जे 99% श्रीमंत लोक करतात. तर असे कोणते उपाय आहेत हेच आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे हे उपाय तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला करायचे आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या तिथीला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा ही तिथी भगवान सत्यनारायणाला आणि माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपण या देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय आणि सेवा या करत असतो. तर उद्या चैत्र महिन्यातील ही जी पौर्णिमा आहे तर ही आलेली आहे. या पौर्णिमेला चैती पौर्णिमा असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी त्यांचा जन्मोत्सव हा देखील साजरा केला जातो.
तर पहा, पौर्णिमेला चंद्र त्याच्या 16 कलांनी पूर्ण होतो आणि म्हणूनच या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान, जसे की गंगा स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. आणि जे श्रीमंत लोक असतात ना, ते या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊनच स्नान करत असतात. म्हणून तुमच्या जिथे कुठे तीर्थक्षेत्र असेल, पवित्र गंगा असेल, तिथे जाऊनच तुम्हाला स्नान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. महिन्यातून एकदा आपण हे नक्कीच करू शकतो. परंतु आता ज्यांना शक्यच नाही त्यांनी घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. आता गंगाजल तुम्हाला कोणत्याही पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथून तुम्ही आणू शकतात किंवा तुम्ही कधी एखाद्या पवित्र तीर्थक्षेत्री जर गेली तर तिथून सुद्धा तुम्ही एक बॉटल भरून गंगाजल घरी घेऊन येऊ शकतात. आणि प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा येते त्यावेळी थोडं तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता. म्हणजेच तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केले इतकं पुण्य प्राप्त होत असतं. त्याचबरोबर थोडंसं मीठसुद्धा तुम्ही या पाण्यामध्ये टाकून स्नान करू शकता. हे स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे असं म्हणत स्नान करायचं आहे आणि नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आता हे स्नान केल्याने काय होतं, आपले वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो, पितृ प्रसन्न होतात. ज्या व्यक्तीवरती पितृ प्रसन्न असतात त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, पैसा, धन सर्व काही असतं. आणि म्हणून पितृदोष नष्ट होण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पापांचा नाश होण्यासाठी हे गंगा स्नान जे आहेत ना ते पौर्णिमेला किंवा अमावस्येला केलं जातं. त्याचबरोबर हे जे श्रीमंत लोक असतात ना, हे कधीही कुठलं व्रत करत नाही, परंतु प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेचं व्रत ते करत असतात. कारण असं केल्याने चंद्रदोषापासून व्यक्तीला मुक्ती मिळते, चंद्रदेव त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात आणि हे व्रत केल्याने अपेक्षित फळ देखील मिळत असते. म्हणून या दिवशी श्रीमंत लोक हे व्रत करत असतात. तसेच बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल, लक्ष्मीला लक्ष्मी लागत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी, पैशांच्या अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करून घरात पैसा टिकत नसेल, तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी एक गव्हाच्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. प्लेटमध्ये ठेवताना खाली तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला जोडवात लावायचे आहेत, म्हणजे दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. यानंतर यामध्ये तुम्हाला अखंड 2 लवंगा, ज्याला फुलं असतात अशा 2 अखंड लवंगा आणि एक वेलची टाकून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर आपल्या हातात घ्यायचा आहे आणि घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. मुख्य दरवाजावरती गेल्यानंतर हा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा वरपासून खालीपर्यंत उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर हा दिवा तुम्हाला लावून ठेवायचा आहे. डाव्या किंवा उजव्या कोणत्याही बाजूला तुम्हाला शक्य होईल तिथे हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे.
आता हा दिवा ठेवल्यानंतरनं जर चुकून हवेने किंवा काही कारणाने दिवा विझला तर पुन्हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. परंतु दिवा बनवताना असा बनवा की त्यामध्ये तेवढं तेल आपल्याला वापरता येईल, जेणेकरून हा दिवा 2 ते 3 तास चालेल किंवा रात्रभर अखंड हा दिवा चालला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा एक दिव्याचा उपाय आपल्याला करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती वेलची आणि लवंग काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा तसेच तांदूळ तुम्हाला हे एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा येऊन खाऊन जातात आणि लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, लक्ष्मी टिकायला सुरुवात होते, घरातली दरिद्री आणि गरिबी ही निघून जात असते. तर हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला करायचा आहे. तसेच घरामध्ये नेहमी कटकट होत असेल, आजारपण वाढलेलं असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये किंवा काहीतरी अडचणी आल्यानंतर पैसा हा निघून जात असेल, हातातून जास्त पैसा खर्च होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. 2 लांब कापसाच्या वाती एकत्र करून जसे की जोडवात तुम्हाला या वाटीमध्ये लावायच्या आहेत. यानंतरनं एक प्लेटमध्ये ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला ठेवायची आहेत आणि तुम्हाला त्यामध्ये 2 कापराच्या वड्या देखील टाकायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला हा दिवा म्हणजे यामध्ये घातलेली जी वात आहे तर ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. हा दिवा तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे, म्हणजे ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला उचलून घ्यायची आहेत आणि संपूर्ण तुमच्या घराच्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला टच करायचे आहेत आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या घराच्या बाहेर जाऊन जी दक्षिण दिशा असेल किंवा घरामध्येच दक्षिण दिशेला तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. जोपर्यंत हा दिवा चालू आहे तोपर्यंत तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. दिवा विझला की दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या जागी तुम्हाला पुरून टाकायची आहेत. असं केल्याने आपल्या घरातील दोष, नकारात्मकता, घरातील अलक्ष्मी, इडापिडा, आपल्या कुटुंबाला कुणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. तर हे जे उपाय आहे तर हे उपाय फक्त याच पौर्णिमेला नाही तर महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला करायचे आहेत. करून पहा, त्याचा तुम्हाला 100% रिझल्ट हा दिसून येईल. 99% श्रीमंत लोक जे असतात तर ते पौर्णिमेला हेच उपाय करतात आणि याच उपायामुळे ते श्रीमंत होत असतात आणि त्यांच्याकडे श्रीमंती, पैसा हा आलेला असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.